उत्तर मध्य मुंबईचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार A.R.Aanjeriya आज आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आपण त्यांना थेट विचारूया, काय सांगाल सर, एका साईडला पूनम महाजन असताना, एका साईडला प्रिया दत्त असताना, स्ट्रॉंग कॅन्डिडेट असताना तुम्ही उभे राहिलेले आहात, कशा प्रकारे पाहता या निवडणुकीच्या दृष्टीने, कष्ट लागणार आहेत का जास्तीचे?
गेल्या 70 वर्षापासून हा दोन्ही पक्षांचे उमेदवार आहेत, ती महिला आहेत, महिलांचा आदर करणे हा सर्वप्रथम आहे, आमची बहीण आहेत. तर मी पर्सनल कोणाच्यावर काही आरोप करत नाही, फक्त एवढंच सांगतो की जे आमच्या बरोबर माझी बहिणी आहेत, माझे भाऊ लोक उभे आहेत, त्यांना विचारा की ह्या लोकांनी यांना 2 वेळा निवडून दिलेत, या मॅडम नंबर 1, मॅडम नंबर 2 दोघांना, पण 5 वर्षात ते आमच्या समाजासाठी किंवा जनतासाठी कधी दिसले का? कुठेही दिसले नाही.
त्याच प्रकारे पाहायला गेलं तर दोघांना एक घराण्याचा वारसा आहे, तर तशा प्रकारे तुम्ही नवीन आहात, कशा प्रकारे या सर्व निवडणुकीकडे तुम्ही पाहताय?
बघा, एकाने 2009ला मुस्लिम आणि दलित समाजाचे मते घेतले आणि निवडून आले. 5 वर्ष त्याच्यानंतर त्यांनी कधी परत परत येऊन विचारले नाही. इथे कोणी व्यक्ती, जेवढे व्यक्ती आहेत त्यांना विचारा की बाबा काँग्रेसची सांसद होते ते कधी लोकांकडे आले होते का? नाही आले होते. त्याच्यानंतर 2014मध्ये दलित आणि गरीब लोक आणि स्पेशली जे करप्शनच्या नावाने आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 15 लाख रुपये देणार आहे, हे सगळं शब्द सांगून खोटे बोलून जे लोक निवडून आले त्याच्यात पूनम महाजन निवडून आली. ही पूनम महाजन घाटकोपर विधानसभा निवडणुकीमध्ये पडली होती, पण लोकांनी त्याला समर्थन दिला आणि 5 वर्षापर्यंत पूनम महाजन पण कुठे दिसली नाही. आणि हा दोघांचे जे स्टेटस आहे तो काय आहे की एक सुनील दत्तची मुलगी आहे आणि दुसरी प्रमोदजीची मुलगी आहे, परंतु स्वतःहून समोर येणे, लोकांमध्ये काय त्रास असतो, लोक कसे राहतात, लोकांचे प्रॉब्लेम काय त्यांना काही माहीत नाही. आणि त्यांना म्हणजे त्यांची लाईफस्टाईल कॉर्पोरेट आहे, सॉरी आपण म्हणतात की लाईफस्टाईल म्हणजे हाय लाईफस्टाईल आहेत, त्यांना कॉर्पोरेट जगतचे लोक आहेत. तर गरीब माणसाचा काय दर्द असतो, गरीब माणसाला काय प्रॉब्लेम असतात. ज्यावेळी हा शासन 2014ला आला त्यावेळी सिलेंडरचा रेट काय होता आणि सबका साथ सबका विकास आज काय रेट झाला आहे, महागाई किती वाढली आहे, रेल्वेमध्ये दुर्घटना किती होतात, यांच्या हा रोडच्या काममुळे, मेट्रोच्या काममुळे 1 2 3 4 5 6 राज्य सरकारकडे पैसे नाहीत, पण यांनी मेट्रोची जे नवीन नवीन चालू केलेत कामं, या कामामुळे ट्रॅफिकचा किती त्रास असतो, तर गरीब माणूस कसा जीवायचा.
तशाच प्रकारे गेल्या 5 वर्षात तुमच्या या मतदारसंघात कोणती कामं झालेली नाही आहेत आणि तुम्ही जर निवडून आलात तर कोणती कामं करणार आहात?
आमचा सर्वप्रथम असा दोन बेसिक आमचा एजेंडा आहे. नंबर 1, पहिली ते पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत एकाही मुलांना फीस लागू देणार नाही. ते खाजगी शाळा असू द्या की शासकीय असू द्या. की आमचं म्हणणं असं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी जे संविधान दिलं आहे ते लाईफस्टाईल ऑफ इंडिया आहे, की इंडियामध्ये आपण कसं राहायचं ते बाबासाहेबांनी आम्हाला शिकवलं आहे. तर त्याच्यात right of education, right of food and right of religion ही कुठल्याही प्रकारे कोणीही महाजन असो किंवा त्याचा बाप असो, ते कोणीही याला थांबवू शकत नाही.
वंचित बहुजन आघाडीचा.
आणि जे लोक हे म्हणत असतील की आम्ही संविधान बदलणार, आमचं लक्ष आहे, आमचा उपदेश आहे संविधान बदलणार, तर आता एवढंच सांगतो की जे त्यांची विचारधारा आहे लई लहान आहे. कारण बाबासाहेबाचे बूट असतात ना, तिकडपर्यंत पोचण्याची यांची हैसियत आणि काबिलियत नाही आहे. ठीक आहे, संविधान तर वेगळी गोष्ट आहे, मोठी गोष्ट आहे. तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांची आता बुटापर्यंत पण पोचले नाही आणि पोचणार पण नाही. जोपर्यंत आम्ही जिवंत आहो बाबासाहेबाच्या संविधानाला कोणी हात लावू शकणार नाही. ओवैसी साहेब आहेत, बाळासाहेब आहेत आणि सर्व दलित आणि मुस्लिम जनता आहेत, OBC जनता आहेत, मराठा समाज आहे, धनगर समाज आहे. आम्ही हे म्हणत असतो की जय भीम, जय भीम, जय मल्हार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याच प्रकारे जसं 2014ला आपण पाहिलं तर 2014ला मोदीची लाट होती, तर या 2019च्या इलेक्शनमध्ये ती दिसेल का, काय वाटतंय याबद्दल?
मोदीची लाट होती असा नाही आहे. मोदीचा अगोदर अण्णा हजारे, बाबा रामदेव या लोकांनी जे या देशामध्ये वातावरण निर्माण केला की जे शासन आहे केंद्राचा तो हजार हजार 2000 लाख लाख करोड रुपयाचा करप्शन करतोय, म्हणून लोकांना असं वाटलं की नाही बाबा आपला राष्ट्राला वाचवायचा आहे आणि राष्ट्र या संविधानमुळे आहे. रिपब्लिक ऑफ इंडिया म्हणजे रिपब्लिकचा अर्थ काय असतो तुम्ही जरा समजून घ्या. रिपब्लिकचा अर्थ मतदान करणारे नसतो. ज्या ज्या ठिकाणी राजा असतो तिकडे प्रजा असं झुकून उभे असतात, जी महाराज, जी महाराज, जी महाराज. पण ज्यावेळी निवडणुकी येतात त्यावेळी हे जेवढे राजनेता मंडळ आहे त्याच्यात मी पण आहे, हां, सगळे येऊन पब्लिकला सांगतात जी महाराज, जी महाराज, जी महाराज. तर तुम्ही सांगा की जनताला राजा करणारा हा बाबासाहेब आंबेडकरच आहे आणि जनता राजा आहे. तो म्हणत असेल की मी चौकीदार आहे, तर तू चौकीदार असेल तर तुमचे चौकीदार असताना 50 शिपाई कसे वारले? देशामध्ये RDX कुठून आला? तुम्ही म्हणतात ना BSF तुमच्याकडे, आर्मी तुमच्याकडे, एअरफोर्स तुमच्याकडे, नेव्ही तुमच्याकडे, कोस्ट गार्ड तुमच्याकडे, पॅरामिलिटरी फोर्सेस तुमच्याकडे, पोलीस यंत्रणा तुमच्याकडे, तो इंटेलिजन्स तुमच्याकडे, मग एवढा RDX आला कुठून? तर तुम्ही हे म्हणत नाही. न्यूझीलंडची पंतप्रधान ज्यावेळी न्यूझीलंडमध्ये मस्जिदमध्ये त्या माणसाने जाऊन लोकांना मारलं, जवळजवळ तिथे पण 50पेक्षा जास्त लोकांना मारलं, तर तिकडची प्रधानमंत्री जाऊन लोकांकडे सांगते की I am sorry, I was not able to protect you, म्हणजे मी आपल्याकडे क्षमा मागते, मी तुमची रक्षा करायला असक्षम राहिली म्हणून मला माफ करा. आमचे पंतप्रधान तर असे एक शब्द नाही बोललेत. जे 50 लोक वारलेत त्याची जिम्मेवारी कोण घेणार? तुम्ही म्हणतात की बाबा आम्ही बालाकोटमध्ये गेलेत, आम्ही मारले, आम्ही त्याच्यात काही सांगत नाही. आमची एअरफोर्स आहे, आम्हाला गौरव आहे की आम्हाला सेना गेली असेल, घुसली असेल, ठोकलं असेल, मारला असेल 100%. पण तुम्ही हे सांगा की जे आतमध्ये आलेत त्याच्यासाठी तुम्ही काय केलं आहे, कोणाला रिस्पॉन्सिबल ठेवलं आहे? नाही. तुम्ही त्यांच्या वडिलांकडे, त्यांची स्त्रियांकडे, त्यांची बायकोंकडे, त्यांच्याच मुलांकडे माफी मागितली का की मी तुमच्या मुलांना, तुमच्या आमच्या लोकांना वाचू शकलो नाही, ही माझी चूक झाली. तर जर आपल्याला असं वाटत असेल की चौकीदार फेल झाला आहे, तर मग चौकीदार, आणि आम्ही मालक आहोत, आम्हाला मालक बाबासाहेब आंबेडकरनी बनवला आहे, तर मालकाला अधिकार आहे की कोणाला चौकीदार ठेवायचं की कोणाला काढायचं, हा मालकाला अधिकार आहे. आणि यावेळी 2019मध्ये आमचे जे लोक आहेत ते दाखवतील की आम्ही मालक आहोत आणि आम्हाला कसला चौकीदार पाहिजे. आणि आमच्या मत पर्सनल एजेंडा असा आहे की आम्ही बाळासाहेबांना या देशाच्या पंतप्रधान म्हणून आम्हाला असं पाहिजे की बाबासाहेब आंबेडकरांचं रक्तच या देशाचा पंतप्रधान होऊ, ही आमची इच्छा आहे. आणि एक दिवस, आज नाही उद्या, आम्ही यशस्वी होणार, आम्हाला नक्की खात्री आहे.
धन्यवाद सर, HWची बातचीत केल्यावर. आपण पाहिलं की पंतप्रधान मोदी असतील किंवा मग समोर उभे असलेले उमेदवार यांच्यावर खोचक टीका करत जे आहे अंजेरिया साहेबांनी आपल्याशी बातचीत केलेली आहे. Dhananjay Dalvi, HW Marathi news, Mumbai.
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा iOS प्लॅटफॉर्मवर जाऊन HW न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त HW न्यूजवर.